या या आत्या, या या, बसा बसा. पाणी आणू का?
नको अगं, चार घर सोडून तर आले. मम्मी कुठे गेली तुझी?
खाली गेली आहे, खालच्या मावशींकडे, येईल 5 मिनिटामध्ये.
मग काय चाललंय तुझं?
काय नाही बघा आत्या, कामाला जाते येते आणि तेवढंच, बाकी काय नाही.
हो का? कुठे आहे जॉबला?
इथे आपल्या थोडंसं पुढं गेल्यावरती एक 4 किलोमीटरवरती एक कंपनी आहे ना, तिथे आहे.
हा. हो का? किती पगार आहे?
आहे बघा 15,000.
हो, लईच कमी आहे ग.
हम्म.
दिवसभर काम करावं लागतं आणि पगार लईच कमी आहे.
हो ना. कसं काय आत्या येणं केलं तुम्ही?
असंच आले.
अशी तरी बाई कधी येत नाही. नक्की ह्या बाईला काहीतरी सांगायचं असणार आहे म्हणूनच आली असेल. स्वतःचा मोठेपणा. हा आत्या, बोला ना.
काय नाही ग बाई, आले होते सांगायला माझ्या पोराला नोकरी मिळाली म्हणून.
नोकरी भेटली?
हो.
किती पॅकेज आहे हो आत्या?
अगं, चांगलं पॅकेज आहे, 10 लाखाचं पॅकेज आहे.
हो, खूपच चांगलं आहे.
हा, आमच्या अख्ख्या ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त माझ्या पोराला पॅकेज मिळाले.
हम्म.
हो.
तरीच म्हणलं ही कशासाठी आली.
आता जाणार होते बाहेर जरा, म्हणलं हे बघ पाकिट पण आणले पोरानं, मला पैसे पण दिलेत, पेढे घेऊन ये म्हणला मम्मी, म्हणून चालले होते तर म्हणलं जाऊन तुला पण भेटून यावं म्हणून आले होते भेटायला. तुझी आई आली नाही अजून, तुझ्या आईला तर मेन सांगायला आलते मी, पण आता बघू परत येईन एकदा. आता काय तुला सांगते, मस्त पुण्यामध्ये घर घेणार आहे तू, मग आम्ही सगळे पुण्यालाच राहायला जाणार आहोत.
बर.
आणि त्याला पोरगी पण बघायची आता, एकदम चांगली पोरगी बघणार आहे बघ, शिकलेली.
बघा बघा.
जरा गालात खड्डे बिड्डे अशी पडलेली पोरगी छान देखणी बघणार आहे. पॅकेज पण चांगलं आहे ग त्याला, म्हणूनच म्हणलं पोरगी पण चांगली बघावी.
हो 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 हो, भेटल भेटल भेटल.
तू कधी करणार आहे लग्न?
माझं काय आत्या, अजून मला 2 वर्ष आहेत बघा.
का बघू मी पोरग एखादं?
नाही नाही, नको नको.
अगं हाय ग आमच्या इथं, त्याला काय 10 का 20 हजार पगार आहे.
नाही नको, मम्मी लगेच मागं लागल लग्न कर म्हणून.
आता कसं आहे, माझ्यासारखं पोरग, माझ्या पोरासारखं पोरग तर भेटायचं नाही, कारण माझ्या पोराला पगार लईच आहे बघ.
हो, तरीच म्हटलं आलीच गुणगान गायला.
आम्ही आता लई चांगलं घर पण घेणार आहे.
चला आत्या, मम्मी तर काय आता यायची नाही. तुम्ही पेढे घेऊन येणार होता ना?
हा येते की.
जा जावा जावा, परत या.
काय माझी तुला जायला लागलीच मला.
अहो आत्या, या मम्मीला आता मला वाटतं टाइम लागल.
कधी येणार आहे मम्मी?
मम्मी आल्यावर बोलवते की मी तुम्हाला, तुम्ही या की मग तेव्हा पेढे घेऊन.
हा, बरं बरं, ये. थांब, तुला खायला पैसे देते मी.
काय बाई, या बाईला पैसे द्यायच्यात की नाही द्यायच्यात?
खराब नोट हीच देते. धर तुला खाऊ वगैरे घे काहीतरी खायला.
अहो आता एवढे पैसे नको हो, खूप झाले.
अगं राहू दे ग, राहू दे, खायला घे तुला.
आता 20 रुपयात पूर्ण नको हो.
अगं असू दे ग, खायला घे. राहू दे, राहू दे, ठेव.
ठीक आहे आत्या.
खायला घे कुरकुरे. येऊ का? काय बाई, 20 रुपयाने काय होतंय? लखपती झालंय मी आता.